शुभ सकाळ. तर मग आजचा आपला दिवाळी फराळाचा मेन्यू आहे मस्त सुंदर खुसखुशीत असे चिरोटेची रेसीपी. तर चला मग आपण पाहूयात हे टेस्टी चिरोटे कसे बनवायचे आणि ते बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते. तर अगदी आपण हलवाई जसे बनवतात त्या टाईपचे चिरोटे आपण आपल्या किचनमध्ये आज बनवणार आहोत. तर यासाठी अगदी कमी वेळ तर मी नाही म्हणू शकत, बराचसा वेळ लागतो, पण बनवायला अतिशय सोपे असतात आणि खायला तर तुम्ही विचारूच नका, खूप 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 टेस्टी लागतात हे चिरोटे. तर आता बाहेरचं काही आणायची गरजही नाही व बेकरीवरनं जसं आपण काही आणून खातो त्यापेक्षाही अफलातून टेस्टी असतात. आणि तुम्ही पाहू शकतात किती खुसखुशीत चिरोटे बनवून तयार आहेत आपल्या किचनमध्ये. तर बघूयात आपण त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. तर आपण घेणार आहोत दीड कप मैदा, एक अर्धा कप तूप घेणार आहोत चांगलं आपण घरचं गाईचं, आणि चवीनुसार मीठ. व त्या बाउलमध्ये मी बनवलेला आहे साठा. साठा बनवण्यासाठी आपण घेणार आहोत दोन कप दोन चमचे कॉर्नफ्ला फ्लावर, त्यामध्ये एक दोन ते अडीच चमचे छोटे तूप, ते दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण साठा बनवून घेणार आहोत. तर एवढे एक चार जिन्नसमध्ये आपण इतके सुंदर आणि खुसखुशीत चिरोटे बनवून तयार करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण पूर्ण मैदा व्यवस्थित ताटामध्ये चाळून घेऊयात. अशा प्रकारे अगदी अचूक माप, एक दीड कपाला थोडासा कमी मैदा आहे. तर त्यासाठी आपण एक असं छोटासा आपला चमच भरून मीठ टाकूयात किंवा मी चवीनुसार मीठ टाका असंही म्हणू शकते. नंतर आपण त्यामध्ये एक पोहे खायचे दोन चमचे किंवा अडीच चमचे तूप टाकून घेऊयात, जेणेकरून आपली कणिक खुसखुशीत होईल. अशा पद्धतीने आपण ही कणिक एक पाच मिनिटं हाताच्या साहाय्याने चोळून घेऊयात. जोपर्यंत ह्याचं टेक्स्चर रवाळ रवाळ होत नाही तोपर्यंत आपल्याला अगदी हळूवारपणे हाताच्या साहाय्याने ही कणिक अशा पद्धतीने चोळून घ्यायची आहे. अशी कणिक केल्याने आपले चिरोटे अगदी खुसखुशीत बनतील. म्हणून कधीही चिरोटे किंवा करंजी असं काही बनवायचं असेल तर अशा पद्धतीने अगोदर पिठाला व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मळून घ्यायचं. आता अशा पद्धतीने आपण हातामध्ये घेऊन गोळा बनवून घ्यायचा. जर असं बनत असेल तर आता आपला कणिक बनवण्यासाठी पीठ प्रिपेअर झालेलं आहे. तर आता आपण ह्या प्रीमिक्समध्ये हळूहळू करून पाणी टाकून घेऊयात व त्याची अगदी मऊसूद अशी कणिक लावून घेऊयात.
आपलं पीठ अगोदरच बऱ्यापैकी प्रिपेअर झालं आहे, त्यामुळे आता कणिक लावायला अतिशय कमी वेळ लागतो. तर अशा प्रकारे अगदी सुंदर अशी आपण कणिक लावून घेऊयात. अगदी थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. जर आपण एकदाच बरंचसं पाणी जर टाकलं त्यामध्ये तर कणिक चिकट होईल किंवा खूप जास्त पातळ होईल. त्यामुळे आपण थोडं थोडं करून यामध्ये पाणी ॲड करूया व मऊसूद अशी कणिक बनवून तयार करूयात. तर तुम्ही पाहू शकतात बऱ्यापैकी आपली ही कणिक बनवून तयार आहे. आता आपण हा ही कणिक एक पंधरा ते वीस मिनिटासाठी एका बाउलमध्ये झाकून ठेवूयात, जेणेकरून आपले चिरोटेही छान होतील आणि ही कणिक चिरोटे बनवण्यासाठी अतिशय स्मूथ अशी होईल आणि मऊसूद होईल. म्हणून आता आपण बाउलमध्ये एक पंधरा मिनिटं ही कणिक झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण बाकी तयारी करून घेऊयात. चिरोटे बनवण्यासाठी आता आपण लाटणं आणि पाट घेऊयात. तुम्ही पाहू शकतात किती स्मूथ आपली कणिक बनवून तयार आहे. त्यातलाच एक छोटासा आपण भाग घेऊयात व त्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित पाटावर अशा पद्धतीने मळून घेऊयात व त्याला एक दोन ते तीन मिनिट आणखी आपल्या हातावर स्मूथ करून घेऊ, जेणेकरून जेवढी पातळ होईल तेवढी पातळ आपल्याला पोळी लाटता येईल. अशा प्रकारे आता आपण त्याची अगदी पातळ अशी पोळी लाटून घेऊयात. हवं तर तुम्ही त्याला अजून थोडंसं पाठाला तूप लावू शकतात, पण पिठाचा जर वापर केला तर ते पिठाळ लागेल. नाही तूप लावलं तरी पण कणिकमध्ये भरपूर तूप असल्यामुळे ते चिकटणार नाही. अशा पद्धतीने आपण अतिशय पातळ अशी याची पोळी लाटून घेऊयात. जास्त वेळही लागत नाही आणि मेन म्हणजे कणिक पातळ असल्यामुळे पोळी लाटायलाही आपल्याला फारसं असं परेशान व्हायची गरज नाही आहे. अगदी एक चार ते पाच मिनिटांमध्ये ही पोळी लाटून तयार होते. तर तुम्ही पाहू शकता सुंदर आपली पोळी बनून तयार आहे. तर अशा प्रकारे एक चार ते पाच पोळ्या आपण बनवून घेऊयात. तर आपली एक पोळी बनवून तयार आहे. तर अशाच अजून आपण पाच पोळ्या बनवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात माझ्या पूर्ण सहा पोळ्या बनवून तयार आहेत. तुम्ही हवे तर सात पोळ्यांचं पण बनवू शकतात किंवा पाचचं पण. मी सहा पोळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण याला व्यवस्थित प्रिपेअर करून घेऊ. त्यासाठी अगदी किती पातळ पोळ्या मी लाटून घेतल्या आहेत. जेवढी पातळ आपण पोळी लाटून घेऊ तेवढे आपले चिरोटे छान लागतील खायला. आता आपण याला व्यवस्थित सेट करून घेऊ. त्यासाठी सगळ्यात अगोदर एक पोळी आपण पाटावर खाली ठेवून त्याला थोडंसं आणखी लाटून घेऊया व आता आपण बनवलेला तूप आणि कॉर्नफ्लॉवरचा साठा त्यावर व्यवस्थित लावून घेऊयात.
अगदी हाताच्या साहाय्याने तो तो साठा कोपऱ्याने कोपऱ्याला लावून घ्यायचा, जेणेकरून लेयर सुटताना काहीही प्रॉब्लेम येणार नाही. अगदी हळूवारपणे साठा आपण पूर्ण पोळीला लावून घ्यायचा. जर साठा व्यवस्थित नाही लागला तर मग पोळ्या एकमेकांना चिटकतील आणि आपल्या लेयर सुटणार नाहीत व आपले चिरोटे खुसखुशीत सुद्धा होणार नाहीत. त्यामुळे व्यवस्थित आपण पोळीला साठा लावून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे मी पोळीला साठा लावून घेतलेला आहे. आता नंतर आपण त्यावर दुसरी पोळी ठेवून घेऊया व तिलाही व्यवस्थित साठा लावून घेऊयात. ह्याही पोळीला जसं मी सांगितलं त्यानुसार व्यवस् व्यवस्थित साठा लावून घेऊयात. अगदी कोपऱ्यानं कोपऱ्याला आपण जितकं छान साठा लावू तितकं आपल्या लेयर सुटायला मदत होईल. आता आपण लाटण्याच्या साहाय्याने ह्या पोळीला लाटून घेऊया, जेणेकरून जर कुठे स्पेस किंवा हवा बंद व्हायचं राहिलं असेल तर त्याला लाटण्याच्या साहाय्याने आपण हवा बंद करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे अगदी हळूवारपणे आपण लाटण्याच्या साहाय्याने हे सर्व लाटून घेऊयात व एकमेकांना चिकटवून घेऊयात. आता आपण अशा प्रकारे बाकी सर्व पोळ्या चिकटवून घ्यायच्या आहेत आणि नंतर ही म्हणजे लास्ट, ह्या पोळीलाही आपण व्यवस्थित असा साठा लावून घेऊयात. तंतोतंत सगळीकडे ही लास्ट असल्यामुळेही हिला व्यवस्थित लावायचा आणि नंतर मग पूर्ण साठा लावून झाला की त्याला परत एकदा लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं चोहीकडे लाटून घ्यायचं. आणि आता आपण ह्याचा छान असा रोल बनवून घेऊया. रोल बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हा रोल गिळगिळ नाही झाला पाहिजे, अगदी घट्टसर असा याचा आपण रोल बनवून घेऊयात. आणि आता आपण या रोलला एक दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित हाताच्या साहाय्याने असं लाटल्यासारखं करून घेऊ, जेणेकरून हे सर्व एकमेकांना व्यवस्थित चिटकेल. आता आपण या रोलला व्यवस्थित कट करून घेऊयात. आता आपण एक एक करून असे या रोलला कट करून घेऊया छोट्या छोट्या आकारामध्ये, पण माझ्याकडून अगदी छोटेसे झाले होते म्हणून परत मला एकाला दोन करून चिटकावे लागले. पण तुम्ही हवं तर दोन कांड्यांनी एवढे हे छोट्या छोट्या ह्याच्यात कट करून घ्यायचे, जेणेकरून आपले चिरोटे छान होतील. तर आता मी आता आपण त्यातलाच एक छोटासा भाग घेऊया व त्याला लाटण्याच्या साहाय्याने अगदी हळूवारपणे लाटून घेऊयात, जेणेकरून त्याचे लेयर्स सुटणार नाहीत किंवा एकमेकांना अगदी घट्ट चिटकून बसणार नाहीत याची काळजी घेऊन आपण हे व्यवस्थित लाटून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने याला लाटून घ्यायचे आहे. तर चार चिरोटे मी असे लाटून घेतलेत. तर तुम्ही अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचे आणि लाटताना एवढी खात्री घ्यायची की त्याच्या लेयर्स नाही सुटल्या पाहिजे. आता आपण गॅसवर तेल गरम करूया व एकदम मंद आचेवर आता एक एक चिरोटे आपण तेलामध्ये सोडूयात. आपण अगदी गॅसची फ्लेम फुल केली तर ते हवे तसे तळणार नाहीत, त्यामुळे गॅसची फ्लेम कमी करून आपण हे चिरोटे अगदी व्यवस्थित एक दहा मिनिटं दोन्ही साईडनी तळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात हळूहळू करून ह्याच्या सुंदर अशा लेयर सुटत आहेत व याला दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून आपले सुंदर आणि टेस्टी असे चिरोटे बनवून तयार आहेत. तर मग सुंदर आणि टेस्टी आपली चिरोटे बनून तयार आहेत. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर लेयर सुटलेले आहेत, अगदी हलवाईसारखे चिरोटे आपले बनून तयार आहेत. तर मग आता हे चिरोटे बाहेरून आणण्याची गरज नाही किंवा कसे बनतील याचा जास्त विचार करण्याची गरज नाही. अगदी एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही हे सुंदर आणि टेस्टी रेसिपीज तुमच्या किचनमध्ये बनवू शकतात. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यातलीच मेन आणि लास्टची प्रोसेस म्हणजे हे तळणं झालं की लगेच त्यावर थोडी थोडीशी पिठी साखर टाकून घ्यायची, अगदी मागून आणि समोरूनही, जेणेकरून आपल्या चिरोट्यांना टेस्ट येते. अगदी जास्तही नाही पण थोडी थोडीशी पिठी साखर यावर आपण स्प्रे करून घ्यायची. तर अशी होती ही माझी दिवाळीची आजची फराळाची रेसिपी. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी अशाच नवनवीन रेसिपीज हव्या असतील किंवा फराळाचे व्हिडिओ हवे असतील तर मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तुम्ही एकदा नक्की चेक करा. तुम्हाला फराळ बनवण्यासाठी भरपूर मदत होईल. पुन्हा भेटूया आणखी अशाच नवनवीन टेस्टी आणि खूप जास्त छान रेसिप्यांसोबत. तोपर्यंत बाय.